बोला, बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि. बोला, अधिवासे तु नो भन्ते.
अधिवासे
तु नो भन्ते.
भोजनं.
भोजनं.
सहपाणिनं.
सहपाठिनं.
परिकप्पितं.
परिकथितं.
अनुकम्पं.
अनुकम्पं.
उपादाय.
उपादाय.
पटिगण्हातु. मुत्तमं.
मुत्तमं.
दुतियम्पि.
दुतियम्पि.
अधिवासे.
अधिवासे.
तु नो भन्ते.
तु नो भन्ते.
भोजनं.
भोजनं.
सहपाणिनं.
सहपाठिनं.
परिकप्पितं.
परिकप्पितं.
अनुकम्पं. उपादाय. पटिगण्हातु. मुत्तमं. ततियम्पि. अधिवासे. तु नो भन्ते. भोजनं. सहपाणिनं. परिकप्पितं. अनुकम्पं. उपादाय. पटिगण्हातु. मुत्तमं. भंतेजी, आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून वर्षावासाच्या निमित्ताने भोजनदान देत आहोत. या भोजनाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा विनंती करतो. साधू, साधू, साधू. वंदन. बुद्धं नमामि.
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि.
धम्मं नमामि.
संघं नमामि.
संघं नमामि.
सुखी भव, जय मंगल.
भोजनामध्ये काय केलं याला महत्व नाही, पण कसं दिलं याला महत्व आहे. तर आपण खूप श्रद्धेनं त्या ठिकाणी आपण भोजनदान दिलं. या भोजनदानापासून तुम्हा सर्वांचं मंगल हो, तुम्हा सर्वांचं कल्याण हो, तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो. तुम्हा सर्वांच्या हातून अशाच प्रकारचं धम्माचं कार्य घडत राहो, भिक्खूंची सेवा घडत राहो, बाबासाहेबांच्या कार्याला पुढे नेण्यासाठी हातभार लागत राहो, अशी उदात्त मंगल कामना या ठिकाणी व्यक्त करतो. भगवंताच्या पाली आणि बुद्ध वचनातून तुम्हाला या ठिकाणी आशीर्वाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतोय. सर्वांनी हात जोडून आशीर्वाद ग्रहण करावा. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Dukkhappattā ca niddukkhā, bhayappattā ca nibbhayā, sokappattā ca nissokā hontu sabbepi pāṇino. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe devānumodantu sabbasampattisiddhiyā. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena, rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu dhammadesanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā, puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu tvaṃ paranti. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. बोला साधु।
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 साधु। वंदन करा। Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
किंवा जय हो। ओके, साहेब आले वाटते.
तर अक्षय घायल आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका रोहिणी घायल या दोघांचा आज लग्नाचा खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे. योगायोग बघा, खरं तर भंतेजींना तारीख देऊन सुद्धा भंतेजी मिळत नाहीत आणि अचानक आज त्यांच्या अॅनिव्हर्सरीला भंतेजी मिळाले, भोजनासाठी भंतेजी उपलब्ध झाले आणि भंतेंच्या हाताने त्यांचं स्वागत होत आहे. Happy anniversary.
साधु, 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 साधु.
या इकडे, इकडे या. हा, साधु. ठीक, ठीक, ठीक.